Pathardi तालुक्यातील पाडळी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बाल वाचनालयाचे उद्घाटन राहुल दादा राजळे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी सरपंच अशोक गर्जे, उपसरपंच गणेश कचरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदिनाथ तांदळे, नामदेव सर गर्जे, साहित्यिक व गझलकार संजय पठाडे, अशोक कांबळे, विष्णुपंत कराळे, बाप्पूसाहेब गर्जे, संदीप कचरे, बकसभाई पठाण, पत्रकार वजीर शेख व आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांचे भाषणे झाली. या बाल वाचनालयासाठी माणिक सुखदेव गर्जे यांनी 10,000 रुपये देणगी दिली. यांचे शाळेच्या वतीने कौतुक होत आहे. यावेळी बोलताना राहुल राजळे म्हणाले की मुलांनी मोबाईलवर वेळ घालवण्यापेक्षा वाचनात वेळ घालवला तर मानसिक व शारीरिक समाधान मिळेल. वाचन केले तरच जीवनामध्ये यशस्वी व्हाल. यशस्वी व्हायचे असेल तर वाचनानेच यशस्वी व्हाल. याला वाचन हाच एक पर्याय आहे. यावेळी राहुल राजळे यांनी वाचनालयासाठी देणगी जाहीर केली. मुख्याध्यापक पठाडे सर यांनी प्रमुख पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केदार मॅडम यांनी केले तर आभार प्रदर्शन पठाडे मॅडम व खटावकर मॅडम यांनी मानले. Lok seva news Marathi, पाथर्डी प्रतिनिधी वजीर शेख.
अनेक माध्यमातून मिळालेली आहे. त्या मानाने पुस्तक, कागद आणि वाचन हा त्या मानाने आताच्या दृकश्राव्य माध्यमांच्या आधीच्या काळात वापरला जाणारा माध्यम. परंतु असंही असलं तरी त्याचं महत्त्व, जसं अशोकरावांनी सांगितलं, की कमी होत नाही. कारण अनेक मोठे लोक असं म्हणतात किंवा ज्यांचा अनुभव आहे की वाचनाने मन शांत होतं. ज्ञानार्जन करण्यासाठी वाचन हे एक महत्त्वाचं माध्यम आहे. आणि मला वाटतं की ज्याला तुमच्या काव्यशास्त्रात रसग्रहण म्हणतात, की वाचनाने जितकं मन शांत होतं आणि त्या साहित्य कृतीचा आपण आस्वाद घेऊ शकतो, तितका कदाचितच दुसऱ्या माध्यमाने घेता येतो. तर म्हणून मला वाटतं की या सर्वांनाच एक महत्त्वाची खंत जाणवते की मुलांचाच काय, आपल्या सगळ्यांचा स्क्रीन टाईम फार वाढलेला आहे. रात्री जेवण झालं की पहिलं काम काय केलं जात असेल त्या ठिकाणी बातम्या असतील किंवा इतर सोशल मीडिया असेल. म्हणून साधारणपणे प्रत्येकाचाच रात्री 1-2 तास मला वाटतं त्यात जात असतील. परंतु निश्चित प्रकारे माहिती तर खूप मिळते, परंतु दिशा मिळत नाही. त्या ठिकाणी कदाचित आपल्याला अनेक माध्यमातून अनेक गोष्टी वाचायला पाहायला मिळतात, परंतु त्याचा जीवनामध्ये चांगलाच उपयोग होईल का हे सांगता येत नाही. परंतु त्या मानाने वाचनाशी जर आता पारनेरच्या आपले पठाडे सरांनी सांगितलं की वाचनाचं महत्त्व त्यांना खूप आधीपासून कळलं, त्यांनी काही पुस्तकं लिहिलेली आहेत. परंतु आपण जर ठरवून त्या ठिकाणी काही कालावधी वाचनासाठी काढला, कोणता अर्धा तास, एक तास, तर त्या ठिकाणी निश्चित प्रकारे आपल्या विचारांना आणि जीवनाला योग्य दिशा मिळण्याचं काम त्या ठिकाणी होऊ शकतं. आणि मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये राहून पुस्तके, ग्रंथ आणि साहित्य या ठिकाणी माहीत नसलेला किंवा याच्यापासून अलग असलेला माणूस सापडणार नाही. आता तुम्ही आपल्या संत महंतांचे उल्लेख केला अशोकरावनी, महाराष्ट्राचा इतिहासच त्या ठिकाणी खूप संतांनी आणि त्यांच्या साहित्याने भरलेला आहे. आणि आपण ते ग्रंथ असतील किंवा अभंग असतील तर त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी अभ्यास केला तर आपलं जीवन घडू शकतं. आता पठाडे सरांनी सांगितलं की एका ओळीने त्यांचं जीवन बदलून गेलं आणि म्हणून फार मोठी ताकद या ठिकाणी साहित्यामध्ये असते. महाराष्ट्राचा इतिहास फार मोठा आहे, त्यातल्या त्यात साहित्यिक इतिहास जो आहे तो तर फार मोठा आहे. अनेक लेखक होऊन गेले, अनेक ग्रंथ होऊन गेले, पण खऱ्या अर्थाने आपलं जीवन विश्व आणि विचार विश्व समृद्ध आणि समर्थ करायचं असेल तर निश्चित त्या ठिकाणी आपण आपला स्क्रीन टाईम कमी करून आपल्या स्वतःला म्हणा किंवा मुलांना वाचनाची दिशा देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. निश्चित प्रकारे या शाळेने पठाडे सर असतील आणि त्यांचा सर्व स्टाफ असेल, तुमच्या सर्वांचं मनपूर्वक मी कौतुक करतो, आभार व्यक्त करतो. आणि माझं भाग्य चांगलं की मला या कार्यक्रमाला वेळ सापडला म्हणून आलो. श्री माणिक गर्जे आणि त्यांचे बंधू श्यामप्रसाद गर्जे यांचे त्यांनी दान दिलं 10,000 रुपयाचं, म्हणून त्या ठिकाणी मनपूर्वक कौतुक करतो. कारण उपक्रम अनेक ठिकाणी अनेक चालू असतात, परंतु आता त्यांनी सांगितलं की अशोकरावनी की सोनाराच्या दुकानात गर्दी कमी असते, पण त्याच्या मानाने त्याचं मूल्य काही कमी होत नाही. त्या साहित्याच्या क्षेत्रामध्ये गर्दी लोकांना जास्त महत्त्व असतं. म्हणजे असं म्हणतात की या क्षेत्रामध्ये जे तुम्ही तर कवी आहात. कवी आणि साहित्य वाचणारे गर्दीपेक्षा दर्दी महत्त्वाचे असतात. छोट्या छोट्या मुलांना सुंदर अशी दिशा देण्याचं काम या उपक्रमातून घडेल, अशा प्रकारच्या मी शुभेच्छा या ठिकाणी माझ्या वतीने व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमात आल्यानंतर माझं स्वागत सत्कार केलं, बोलण्याची संधी दिली. समस्त पाडळी ग्रामस्थ आणि समस्त स्टाफला आणि मंचावरील उपस्थित सर्वांचे मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि माझ्या वतीने एक 1100 रुपये या शाळेसाठी मी दान म्हणून थोड्या वेळात पाठवून देतो. पुन्हा एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.